प्रदेश संघटन प्रमुख संजयजी परमणे, सर्वच व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि आपण सर्व स्टॉल स्टॉलधारक, आज सहकार भारतीतर्फे पापड महोत्सवच्या निमित्ताने अशा काहीतरी ॲक्टिव्हिटीची सुरुवात झालेली आहे. खरं तर आम्ही इचलकरंजीमध्ये प्रेरणा महिला मंचच्या माध्यमातून खूप साऱ्या अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आम्ही राबवलेल्या आहेत आणि आम्हाला खूप सारे चांगले अनुभव आलेले आहेत की जेणेकरून ह्या ह्याच्यातून सुरुवात करून महिला आपले स्वतःचे उद्योग निर्मिती केलेली आहे. तर आपल्यालाही अशी शुभेच्छा की आम्ही सहकार भारतीतर्फे अशा ज्या योजना राबवत असतो त्यामध्ये आपणही सहभाग घ्यावा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करून घेण्यासाठी आमची काही आपल्याला मदत लागली तर आम्ही जरूर आपल्या पाठीशी आहोत.